राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
जिल्हा परिषदेबरोबरच आता कुंभोज पंचायत समितीतही महिला राजकारणाचं वर्चस्व ठळकपणे दिसत आहे. आरक्षणातील बदलामुळे महिलांसाठी नव्या शक्यता निर्माण झाल्या असून यावेळी महिला नेतृत्वच निवडणुकीचा केंद्रबिंदू ठरणार आहे हे निश्चित झालं आहे. 2017मध्ये स्वाभिमानी संघटनेच्या सपना महेश पांडव यांनी घवघवीत विजय मिळवून सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला होता. त्यानंतरच्या 5 वर्षात स्थानिक पातळीवर अनेक पक्षांनी आपले पाय मजबूत केले असले तरी मतदारसंघात पुन्हा एकदा महिला वर्चस्व जाणवत आहे. युती आणि आघाडीतील चर्चा रंगतदार स्वरूप घेत आहेत. महायुतीत भाजप, शिवसेना, शिंदे गट, जनसुराज्य शक्ती, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि महाविकास आघाडीत काँग्रेस, स्वाभिमानी संघटना उमेदवार निवडीवरून थंड युद्ध सुरू आहे. प्रत्येक गटात आमचंच पारडं जड असं वातावरण निर्माण झालं आहे. दरम्यान ग्रामराजकारणात आता एक चर्चा वाक्यात थांबते, पद, पैसा की प्रतिष्ठा? नव्या चेहऱ्यांना संधी मिळेल का की जुन्या कार्यकर्त्यांचा अनुभव फळाला येईल हे आता मतदारच ठरवणार आहेत. स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये मात्र आत्मविश्वास ओसंडून वाहतोय. माझा नेता मला संधी देईल असा विश्वास प्रत्येक गटात दिसतोय. कुंभोजच्या राजकारणात यावेळी रंगत, रोमहर्षकता आणि अनिश्चितता या तिन्ही गोष्टींचा मिलाप झाल्याचं चित्र आहे. अखेर कुणाचं पारडं जड ठरणार, कोणाचा प्रभाव पडणार आणि महिला नेतृत्वाचं राज्य किती बहरणार याची उत्कंठा आता शिगेला पोहोचली आहे. मतदारांच्या बोटावरचं शाईच ठरवणार पद, पैसा की प्रतिष्ठा. राष्ट्रप्रथम न्यूजसाठी कुंभोज प्रतिनिधी आकाश शिंदे.